काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात नवीन पनवेल येथील दिलीप देसले हे गोळीबारात ठार झाले असून आज तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता पोदीगाव स्मशानभूमी येथे त्यांच्यावर अंत्यविधी पार पडला. यावेळी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, शेकापचे बाळाराम पाटील, पनवेल महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, माजी नगरसेवक गणेश कडू, आजी माजी नगरसेवक, नगरसेविका, समाजसेवक, ग्रामस्थ व संपूर्ण पनवेलमधील मान्यवर आदींसह अनेक जणांनी त्यांच्या अंत्ययात्रेत सहभागी होत दिलीप देसले यांच्या कुटुंबियांना आधार देत त्यांचे सांत्वन केले.
संपूर्ण देशभरामध्ये काल पहलगाममध्ये झालेल्या या हत्येच्या विरोधामध्ये सर्वत्र आक्रोश आहे आणि या हत्येच्यामुळं विशेषत्वानं आपल्या देशाची काश्मीर हे एका अर्थानं स्वर्ग नंदनवन आपण म्हणतो, पर्यटक मोठ्या प्रमाणात तिथे जात आहेत. त्या पर्यटनाला आणि देशाच्या प्रतिमेला डागाळण्याचा हा अतिशय निर्घृण अशा पद्धतीचा प्रकार होता. आमच्या सगळ्यांचं दुर्दैव आहे की पनवेलचे दिलीप देसलेजी हे पर्यटनाच्या निमित्तानं त्या ठिकाणी गेलेले होते आणि पनवेलमधल्याच एका निसर्ग पर्यटन ग्रुपच्या माध्यमातून गेलेले असताना त्यांच्यावरती हा अशा पद्धतीचा निर्घृण हल्ला झाला आणि गोळीबारामध्ये ते त्या ठिकाणीच गतप्राण झाले. आमच्या सगळ्यांचं दुर्दैव आहे की अतिशय निर्मळ मनाचे आणि सुस्वभावी असे आणि खरं तर देश पाहण्याची आपल्या पर्यटनाची आवड असलेले असे देसले काका आज आपल्यातून गेलेले आहेत. याच पद्धतीनं ज्यांचा ज्यांचा मृत्यू झाला आहे त्या सगळ्यांच्याच बद्दल संपूर्ण देशाच्या भावना तीव्र आहेत आणि अशा या प्रत्येक हत्येचा बदला एक एक व्यक्ती जी याच्या पाठीमागं आहे, ज्यांनी प्रत्यक्ष केलं, ज्यांचं नियोजन होतं, ती संघटना त्याच्या पाठीमागे असेल, या प्रत्येकाला याच्याबद्दल शासन झालं पाहिजे आणि याचा बदलाच घेतला पाहिजे, अशीच देशाची संपूर्णपणानं भावना आहे. संदर्भामध्ये आम्ही दिवसभर हे त्यांचं पार्थिव शरीर यावं, वेळेत यावं आणि वेळेमध्ये अंत्यसंस्कार व्हावे याच्या पाठीमागं होते. नक्कीच शासनाच्याकडून या संदर्भातली घोषणा लवकरच होईल.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.